मम्मी पडली दोन हजार चारला, पप्पा पडले दोन हजार चौदाला, आता तेही पडणार दोन हजार चोवीसला.
सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला मुलीला कधीच मतदान करणार नाही आपण, फक्त रामभाऊ सातपुतेला मतदान करणार आहे.
जो राम को लाए हम उनको लाएंगे.
मोहिते पाटलाच्या पाठिंब्यानं काय फरक पडणार नाही.
पाडापाडीचं राजकारण आणि फोडाफोडी राजकारण हे पवार साहेबांनीच केले.
माढा आणि पवार गाडा हे स्लोगन मोहिते पाटलांनीच दिलं होतं.
फलटण तालुका हा चिडून उठलेला आहे आणि जास्तीत जास्त लीड हे रणजित सिंह नाईक निंबाळकरांना देणार आहे.
खासदार साहेबांची कामं केलेत इथून पाठीमागं पन्नास वर्षात झाले नाहीत. पहिली सत्ता होती माहिती त्यांकडे, ह्यांनी काय केलं? फक्त एक हॅलोजन दिवस दिलाय, ह्याच्या पलीकडे त्यांनी काहीच दिलं नाही.
महागाई जरी वाढलेली असली तरी पंधरा वर्षापूर्वी तीनशे रुपये हजेरी होती, आता लोकल माणसाला सहाशे रुपये हजेरी आहे.
मी पवार आहे. आमच्या सांगोल तालुक्याला निरा देवधरचं पाणी अजून उन्हाळ्यामध्ये दोन पाळ्याला नाही, यांनी बारामतीला पाणी पळवून नेलंय. शहाजी बापूशिवाय पर्याय नाही. सर्वात जास्त ह्या एकनाथ शिंदे साहेबांसंग गेल्यामुळं निधी आलाय सांगोल तालुक्याला.
जाणते राजे म्हणून कृषी मंत्री असताना लोकांनी रस्त्यावरती टँकरचे टँकर ओतलेत. शरद पवारांच्यावरती टोमॅटोची मारा लागण झालेला आहे, चपल्या फेकून शेतकऱ्यांनीच मारलेले आहेत.
मोहिते पाटलांनी आमचं केलं की बाजारून पहिल्यापासून पिढ्यान पिढ्या सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आले, ते काय केलंय? त्यांच्या बागाला पाणी किती बघा ना, आम्हाला जरशीला पाजाय पाणी नाही, एका गाईला पाणी किती लागतं त्यांना इशारा की माहिती तर आहे का बघा.
शिंदे साहेबांनी या solapur चं वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे. मिल बंद पडल्यानंतर ह्या मिलमधलं सामान कुणी जर घेऊन जर गेलं असेल दोन हजार दोनच्या दंगलीच्या वेळेस तर सुशीलकुमार शिंदेनी गेलं होतं.
अमकं पार्सल आणि तमकं पार्सल, एवढे दिवस काय झोपला होता का?
बीडचं पार्सल जात नाही आता, ती थेट दिल्लीला जाणार आहे.
चाळीस पन्नास वर्षापासून सुशीलकुमार शिंदे साहेब या सो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, सोळा वर्ष अर्थमंत्री होते. solapur शहरातून अनेक वेळा ते निवडून आले. पन्नास साठ वर्ष चाळीस पन्नास वर्ष झालं ते आपल्या solapur च्या जनतेवर राज्य केले, पण solapur साठी काहीही केले नाही. आमच्या devendra fadanvis साहेबांनी आणि आमचे नेते नरेंद्र modi साहेबांनी तीस हजार घरांचं या ठिकाणी घरकुल योजना आणलं आणि पंधरा हजार लोकांना चाव्या सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आल्या.
अयोध्येमध्ये राम गाजलेला आहे आणि इथं बी ram satpute आहे, त्याचं बी नाव रामच निघालंय. आता ते राम सातपुतेशिवाय कुठलंही बी सीट येणार नाही आणि त्याचं निश्चित विजय आहे.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शको, solapur आणि माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis साहेब आणि या भागातले अनेक आमदार, भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं solapur मध्ये उपस्थित होते. खरं तर यंदाची ही solapur लोकसभा असेल, माढा लोकसभा असेल, या निवडणुका मोठ्या चुरशीच्या होताना दिसत आहेत आणि अशा याच्यामध्ये solapur ला ram satpute आणि माढ्यामध्ये पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह nimbalkar यांच्यावर विश्वास ठेवत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या दोन उमेदवारांना त्या ठिकाणी तिकीट फायनल केलं होतं. आज ते उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे आणि त्यासाठीची सभा ही devendra fadanvis यांची इथं झाली आहे. माझ्यासोबत खरं तर या संपूर्ण सभेला आलेले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. खरं तर उन्हाचं प्रमाण खूप जास्त आहे तर देखील कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून येतोय. नमस्कार, मी धरतो. काय नाव?
आमचं सोपानराव नामदेव जाधव, फलटण.
फलटण.
माढा.
फलटणवरून एवढ्या लांब आला का?
हो, आलोय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांच्यासाठी.
हा.
ते प्रचंड मताने विजय होतील, कारण त्यांनी पाच वर्षामध्ये रेल्वेचे, पाण्याचे, रस्त्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत.
हा. हा.
इथून मागचे खासदार काहीच काम करत नव्हते, त्यांनी काम करून दाखवले. हे तरुण आहे आणि त्यामुळे जनतेची ते कामे करतात. म्हातारी माणसं किंवा असे बुकड माणसं कामं करू शकत नाही.
खरं तर mohitepatil काल गेले तिकडे तुतारीकडे, काय परिणाम होईल?
त्यांनी काही फरक फलटण तालुक्यात होणार नाही.
हा.
फलटण तालुका हा चिडून उठलेला आहे आणि जास्तीत जास्त लीड हे रणजित सिंह नाईक निंबाळकरांना देणार आहेत.
खरं तर माढा मतदारसंघामध्ये अनेकांची तक्रार आहे की खरं तर मोहिते पाटलांनी निंबाळकरांना पाठीमागच्या वेळा खासदार करायला मदत केली होती, यावेळा त्यांनी थांबायला पाहिजे होतं, परंतु भारतीय जनता पार्टीनं पुन्हा एकदा निंबाळकरांवर विश्वास टाकलाय. काय वाटतंय?
कारण ते भारतीय जनता पार्टीचे विश्वासू सेवक म्हणून त्यांनी पाच वर्षात काम केलेलं आहे. त्यांच्या डोक्यात नेतेगिरी आलेली नाही, त्यांच्या डोक्यात कार्यकर्तेगिरीच भारतीय जनता पार्टीची राहिलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी विकासाची कामं केलेली आहेत. ज्याच्या डोक्यात नेतेगिरी येते तो काम करत नाही. खासदारांच्या डोक्यात अजून कार्यकर्तेगिरीच असल्यामुळे ते तळात जाऊन काम करतात.
नमस्कार.
नमस्कार, मी संतोष साळुंके, फलटण. फलटण राजुरी.
फलटण फलटणवरून गाडी आली आज काय
भरपूर आलेत, कमीत कमी दोनशे गाडी आसपास खासदार साहेबांसाठी आलेत आणि सो खर्चाने आलेत, कुणी बोलवलेलं नाही, काय नाही काय नाही, कारण खासदारावर एवढं प्रेमच आहे आमचं. कारण खासदार साहेबांची कामं केलेत ते इथून पाठीमागं पन्नास वर्षात झाले नाहीत एवढे त्यांनी फक्त अडीच वर्षामध्ये कामं केलेत, कोरोना असताना सुद्धा. सगळ्या ह्याच्यातून खासदार साहेबांना रेल्वे आणली, आता आमच्या इथं कॅनलचं काम चालू आहे, ह्याचं चालू पूर्ण काम जे आहे ते पूर्ण क्षमतेनं काम चालू आहे. खासदार साहेब कधी म्हणत नाहीत हे माझा विरोधक आहे किंवा काय आहे, आपलाच माणूस आहे ही भावना ठेवून ते काम करतात नेहमी. त्यांच्याविषयी अतिशय
मोहिते पाटलांचं बंड काय तोट्यात होईल का तुम्हाला?
काहीच फरक पडणार नाही त्याच्यामुळे, काहीच फरक पडणार, कारण ह्यांच्याकडे पहिली सत्ता होती माहिती त्यांच्याकडे, ह्यांनी काय केलं, फक्त एक हॅलोजन दिवस दिलाय, ह्याच्या पलीकडे त्यांनी काहीच दिलं नाही. काय केलं त्यांनी? कुठलं
तुमच्या तिकडच्या फलटणच्या भागामध्ये मोहिते पाटलांची क्रेज आहे का?
नाही
नाही नाही नाही होती आधी होती, पण आता नाही.
निवडून आल्या
निवडणूक झाल्यापासून ते नंतर आलेच नाहीत, त्याच्यामुळे फक्त एकच करतात आणि आपल्या स्वार्थासाठी दुसरीकडे जाणं हे एकमेव स्वतःच्या घराण्यासाठी आणि घराणशाही वाचवण्यासाठी आहे, बाकीचं काहीच नाही.
आज राजको राज solapur सोलापुरातून बोलतोय मी, राजकुमार पाटील. आज solapur.
बर, काय सोलापूरचं काय वातावरण?
सोलापूरचं वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. रामभाऊ सातपुते हे अतिशय दीड ते दोन लाखांनी या ठिकाणी निवडून येतील, कारण स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक कामे झालेले आहेत. आज आपल्या या भागा या solapur शहरामध्ये जर solapur तुळजापूर, solapur अक्कलकोट, solapur विजापूर, solapur हैदराबाद अशा माध्यमातून सगळीकडे हायवेचे रस्ते चांगल्या पद्धतीने झालेत. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचे कामं या ठिकाणी झाले असता आज एक वेगळं सिव्हिल हॉस्पिटल या solapur शहरामध्ये महिलांसाठी व लहान शिशूंसाठी एक चांगल्या पद्धतीने उभारलेलं आहे. रामभाऊ सातपुते तर हे यंग आहेत. आज गेल्या पण चाळीस पन्नास वर्षापासून सुशीलकुमार शिंदे साहेब या सो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, सोळा वर्ष अर्थमंत्री होते. solapur शहरातून अनेक वेळा ते निवडून आले. पन्नास साठ वर्ष चाळीस पन्नास वर्ष झालं ते आपल्या सोलापूरच्या जनतेवर राज्य केले, पण सोलापूरसाठी काहीही केले नाही. आज सोलापूरच्या पाण्यासाठी ज्यावेळेस आपल्या म- म- devendra fadanvis साहेब पुन्हा इथं महा आपल्या महायुतीचं सरकार आलं, त्या माध्यमातून सातशे कोटीचं र- रक्कम देऊन समांतर जलवाहिनीचं काम या ठिकाणी पूर्ण होत आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल आणि चांगल्या पद्धतीचं पाणीही मिळेल. अशा पद्धतीचं सोलापूरकरांचं एक चांगल्या पद्धतीचं स्फूर्ती आहे. पण त्यामधून
पाठीमागचे दोन खासदार लोकांना दिसले नाहीत किंवा ते पूर्ण वेळ राजकारणी नव्हते, तर ram satpute होईल का?
माझं माझं स्पष्ट म्हणणं आहे, solapur रेल्वे स्टेशन बघा, सोलापूरहून जाणारे सगळे चारी रस्ते बघा, आज चांगल्या पद्धतीचं योग्य पद्धतीनं हायवे रस्ते, फोर लाईन रस्ते झालेले आहेत. आणि आज आमच्या इथं सोलापूरमध्ये आशिया खंडामध्ये जरी म्हणायला हरकत नाही, जर तीस हजार घरी नरेंद्र modi साहेबांनी या ठिकाणी या आडम मास्तरांनी जर विनंती केलं, आडम मास्तरांचं त्यांचं त्यांचं त्यांचंच एक बाईट आहे की बाबा ज्यावेळेस Congress चं सरकार होतं त्यावेळेस केलेले नाही, पण आमच्या devendra fadanvis साहेबांनी आणि आमचे नेते नरेंद्र modi साहेबांनी तीस हजार घरांचं या ठिकाणी घरकुल योजना आणलं आणि पंधरा हजार लोकांना ज्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आल्या. अशा पद्धतीचं चांगलं काम या solapur शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये होत आहे.
मोदींच्या काळामध्ये महागाई वाढली असा एक आरोप होतो, काय करायचं त्याचं?
नाही नाही, मोदींच्या काळामध्ये महागाई वाढला हे विरोधकांना काहीतरी म्हणणं पाहिजे, म्हणून अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. असं कुठेही नाही आहे. एक चांगल्या पद्धतीनं विकसित होत असताना काही ठिकाणी थोडंसं थोडंफार हे होत असलं तरी आज solapur शहर नाही तर महाराष्ट्र नाही तर देश एक विकासाच्या प्रगतीपथावर चाललेला आहे. देशाचा पंतप्रधान चांगल्या पद्धतीनं जग जग जर देशाचं जग जगाने modi साहेबांचं नेतृत्व स्वीकारू लागलेलं आहे, हे या ठिकाणी यांना बघवत नाही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे काय म्हणताय काय म्हणताय बोला.
महागाई जरी वाढलेली असली तरी पंधरा वर्षापूर्वी तीनशे रुपये हजेरी होती, आता लोकल माणसाला सहाशे रुपये हजेरी आहे.
हां हां
महागाई वाढली म्हणून तुम्हाला पैसे बी वाढलेत ना, आठ तासाला हजेरी वाढलेली.
हां हां कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो फलटणवरून.
फलटणची लईच गँग आले इकडे, काय भानगड?
काय आपले दादा जे आहेत ते भरपूर मताने येणार आहेत निवडून,
फलटणमध्ये काय वातावरण आहे nimbalkarांचं आणि भाजपचं?
भरपूर एक नंबर वातावरण आहे.
हां यंदा काय तिकडे sharad pawarांनी जोर लावलाय म्हणते ती.
आम्ही आमचं का काय नाही, तुतारी कशाची तुतारी, ती शिटी वाजवत बसेल कुठेतरी बोळखाटात, काय ती काय येणार आहे का?
हम्म हम्म
ती घराण्यासाठी आपल्यातच सगळं पाहिजे, आमदार पाहिजे, खासदार पाहिजे, त्यांच्यातच पाहिजे, ते त्यांच्या कुटुंबासाठी चाललेलं.
हम्म हम्म हम्म
ही ही काय जनतेसाठी त्यांनी काहीही केलेलं नाही.
हम्म ठीक आहे. नमस्कार.
सांगोल्यावरून आलोय, कडलास दीपक पवार.
सांगोला.
हा, दीपक पवार.
बर,
अठरा साली सांगोल्यामध्ये आम्ही दहा दिवस उपोषण केलं होतं मान नदीला पाणी येण्यासाठी, चौदा गावासाठी.
कशासाठी? बर. हां
रणजित nimbalkarांनी ते मान नदीला पाणी सध्या चालू आहे.
हां
आज दुष्काळग्रस्ताला पवार साहेबांनी डुकूनही पाहिलेलं नाही.
हम्म
लोकशाहीमध्ये पवार साहेब नाहीत, हुकुमशाहीमध्ये आहेत.
हम्म
विलासराव देशमुखला पाडलं, पतंगराव कदमासारख्यांना पाडलं. पाडापाडीचं राजकारण आणि फोडाफोडी राजकारण हे पवार साहेबांनीच केली आहे.
हम्म
ह्या देशामध्ये सर्वात क्रूर बुद्धीचे असतील तर पवार साहेबच असतील, दुसरं कोणी नाही.
हां काय एवढा राग काय त्यांच्यावर?
कारण मी बी पवार आहे. आमच्या सांगोल तालुक्याला नीरा देवधरचं पाणी अजून उन्हाळ्यामध्ये दोन पाळ्याला नाही.
हां
ब्रिटिश कॅनल कॅनल असून यांनी बारामतीला पाणी पळवून नेलंय.
हां हां
कारण यांनी खाल्ला भाग, बारामतीचा पश्चिम भाग, माळशेज मधल्या पश्चिम भागाला यांनी दुष्काळ भागात विकासच केला नाही.
हम्म. हा. हा.
नगर पासून विजापूर पर्यंत हे Congress राष्ट्रवादीच्या सरकारनं दुष्काळ भागात काहीच केलं नाही.
हम्म.
मान खटाव, विटा खानापूर,
इथं काय सांगोल्यात तुमच्या स्थानिकला बाबासाहेब म्हणते ते का बापू म्हणते ती?
शहाजी बापूशिवाय पर्याय नाही.
हम्म.
सर्वात जास्त ह्या एकनाथ शिंदे साहेबांसंग गेल्यामुळं निधी आलाय सांगोल तालुक्याला.
हा. हा.
भाई गणपतराव देशमुख आणि पंचावन्न वर्ष जेवढा निधी आणला नाही तेवढा दोन अडीच वर्षामध्ये शहाजी बापूंनी निधी आणलेला आहे.
हम्म.
आणि शहाजी बापूशिवाय सांगोल तालुक्याला पर्याय नाही.
बर.
आणि एकनाथ शिंदे साहेब सुद्धा त्यांना चांगले जोडीला खांदा देऊन खांदा मिळाले म्हणून विकास झाला.
मग ती काय गद्दारी केली म्हणते ती की बापूनी?
अहो, ज्याच्या हातात काय येत नाही त्याला म्हणतात की गद्दारी केली.
हा हा
तुमच्या हातात मिळालं नाही म्हणून गद्दारी केली. तुमच्या संग चांगली होती तोपर्यंत चांगली होती, बाहेर गेली का गद्दारी, आणि तुमच्या संग आली का चांगली.
हा. हम्म. हम्म.
आज तुम्ही मला सांगा, मुंबईमध्ये उद्धव ठाकरे साहेब कुणाला भेटत नव्हते. कोरोनामध्ये दोन वर्ष दोन तीन वर्ष देश थांबला.
हम्म.
उद्धव साहेबांनी कुणाला भेटले असते, विकास केला असता तर हे लोक का गेले असते?
हम्म.
आजही तुम्ही मला सांगा, मान खटाव, विटा खानापूर, आटपाडी, जत, कवठे महांकाळ, सांगोला ह्या दुष्काळ भागासाठी काही उद्धव ठाकरे शिवसेनेने काय केलं नाही.
हा. ठीक आहे, ठीक आहे.
एक
नमस्कार.
नमस्कार, मी समर्थ शिवरे, दक्षिण solapur वडची.
कुठं आला? दक्षिण solapur.
हा,
बर, कुणाचा मतदारसंघ आहे तिथं आमदारकीला?
सचिन दादा कल्याण शेट्टी.
काय वातावरण आहे तिथं?
एक नंबर वातावरण आहे.
कुणाला प्रणिताईला?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
मग हा
सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला मुलीला कधीच मतदान करणार नाही आपण.
हा
फक्त रामभाऊ सातपुतेला मतदान करणार आहे.
हा.
हा,
काय ही बीडचं पार्सल म्हणते ती की रामभाऊला?
बीडचं पार्सल, बीडचं पार्सल जात नाही आता, ती थेट दिल्लीला जाणार आहे.
हा हा.
विकासाचं पार्सल घेऊन दिल्लीला जाणार आहे.
बर.
हा,
भारतीय जनता पार्टी रोजगार नाही म्हणते ती.
तरुण पोरासनी म्हणजे तर आता मुद्रा लोन योजना जर आता आता जर सांगितलं फडणवीस साहेबांनी, मुद्रा लोन योजनाचा लाभ बऱ्याच तरुण तरुणांना मिळाला आहे.
हा हा हा
आणि मी एक मराठा युवक आहे आणि मराठा समाजाला महामंडळातून म्हणजे अण्णासाहेब अण्णासाहेब पाटील महामंडळातून कर्ज मिळालेलं आहे.
हा हा
स्वतः ला लाभार्थी आहेत आमचे गणेश काकडे, यांना आता सध्या लोन अप्रूव्हल झालेलं आहे.
हा हा हा.
म्हणजे त्या त्या माध्यमातून युवकांना एक रोजगाराची संधी सुद्धा निर्माण झालेली आहे. त्यामुळे आम्ही रामभाऊ सातपुतेंनाच मतदान करणार आहे.
ठीक आहे.
धन्यवाद.
ग्रामीण भागातलं कोण आलंय का ग्रामीण भागातलं?
मी जाऊ.
नमस्कार. तुमचं गाव?
लते शिरवे.
गाव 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 इथलंच आहे काय?
लते शिरवे. इथलंच आहे.
इथं काय वातावरण?
हा, शेळगी शेळगी. इथं फक्त रामभाऊच येणार आहे.
का बर?
हा, युवा पिढीला त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे पूर्णपणे.
हा हा.
जो राम को लाए हम उनको लाएंगे.
जो राम को लाए उनको लाएंगे.
हा,
राम मंदिराचा काय परिणाम होईल का इथं मतात?
का राम मंदिरचं काय
तर परिणाम आहे का मतावर त्याचा काय?
आहे ना?
हा.
पडणार की मी उत्तर solapur अकोले घाटीमधून.
अकोले काठी.
हा,
बर, काय तिकडे मी परवा रानमसल्याला गेलो तू रिपोर्ट मारायला.
दो एकोणीसशे पंच्याण्णव साली साली शिरापूर उपसा सिंचन योजना मंजूर झाली होती.
हां हां
वीस वर्ष लागले शिरापूर उपसा सिंचन योजना व्हायला.
हां
devendra fadanvis साहेबांनी एक एक दोन हजार एकोणीसला त्या योजनेचं पूर्ण काम करण्याचा प्रयत्न केला आणि ती योजना थोड्या दिवसात कार्यान्वित होईल.
हां
त्यांच्या माध्यमातून भरपूर निधी आलेला आहे. खासदार साहेबांचा निधी आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा निधी आहे, फडणवीस modi.
आता हे सगळं निधी ठीक आहे, पण महागाई वगैरे वाढली म्हणते ती.
महागाई कुठं वाढल्या, रोजगार पण वाढला आहे ना त्याच्या प- पटीने, सगळंच वाढलेलं आहे.
हां
महागाई वाढली म्हणजे फक्त महागाई वाढली सांगायचं कारण झालं, रोजगारही वाढलेलाच आहे.
हां ठीक आहे, ज्येष्ठ इकडे नागरिक आहेत.
एम I D C आहे.
नमस्कार, नाव काय, गाव?
नमस्कार नमस्कार. अंकुश खरमाटे, येनकुळ, खटाव तालुक्यात.
मान खटाव.
मान खटाव, खटाव.
दुष्काळी भाग म्हणते ती मान खटावला.
हो, दुष्काळ दुष्काळ भाग.
काय त्या भागामध्ये वातावरण, का nimbalkar आंच्या पाठीमाग आहे तुम्ही?
अतिशय अतिशय चांगलं वातावरण nimbalkar साहेबांचं, अतिशय चांगलं.
हां हां
टेंभूचं पाणी ते आमच्यासाठी आणायचं कामकाज केलं आहे.
हां
आणि गोरे गोरे साहेबांच्या माध्यमातून आणि nimbalkar साहेबांच्या माध्यमातून आमच्या खटाव माणसा अतिशय चांग मोहिते पाटलाच्या पाठिंब्यानं काय फरक पडणार नाही, काय फरक पडणार आमच्या तालुक्यात, काय फरक पडणार नाही
आता मोहिते पाटलांनी पाठिंबा काढून गेले तुतारीमध्ये, काय त्याचं? हां
बडाघर पोकळवासा,
मोहिते पाटलाचा.
हां हां
बडाघर पोकळवासा. आता मोकळ्या वल्गन आहेत,
मोहिते पाटलाच्या आमच्या
हां
जनता त्यांच्या पाठीशी नाही आहे.
हम्म
असतं तर मागं विद्यमान खासदार असताना मग त्या काळात का थांबले ते?
हां
त्या काळात का नाही उमेदवारी घेतली?
हां हां
राष्ट्रवादीनं त्यांना तिकीट त्यावेळेला का दिलं नाही? राष्ट्रवादीनंच त्यावेळेला मोहिते पाटलांना तिकीट का दिलं नाही गेल्या पाच वर्षाला?
ते माढा आणि
हां
विद्या विद्यमान खासदारांना.
पवार गाडा,
हां
हां.
माढा आणि पवार गाडा हे स्लोगन मोहिते पाटलांनीच दिलं होतं.
हां
आज भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीचे विकास कामं केलेली आहेत, पायाभूत सुविधा असतील, पाण्याच्या सिंचनाचे प्रश्न, आपण सगळ्यांची आता मुलाखत घेताना आम्ही ऐकत होतो की सिंचनाचा प्रश्न फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी युती शासनानं सोडवला.
हां हां
फक्त राष्ट्रवादी आणि Congress नं आजपर्यंत दुष्काळी भाग
काय शेतकऱ्या दुधाला भाव नाही म्हणते ती, शेतकऱ्या मालाला भाव नाही.
आपण बघितलं असेल पाठीमागच्या काळामध्ये देशाचे जाणते राजे म्हणून कृषी मंत्री असताना लोकांनी रस्त्यावरती टँकरच्या टँकर ओतलेत.
हां
शरद पवारांच्यावरती टोमॅटोची मारा लागण झालेला आहे, चपल्या फेकून शेतकऱ्यांनीच मारलेले आहेत.
हां
शेतकऱ्यांना कधीही त्यावेळेलाही मिळाला नव्हता.
तरी दुधाला भाव त्यावेळेला मिळाला नव्हता, त्यावेळेला मिळाला नव्हता.
हां
अतिरिक्त उत्पन्न झाले नाही तरी सातत्यानं चाललेला विषय आहे. परंतु महागाई आणि अनेक प्रकारची
हां
काही वेळेला दूध वाढतं त्यावेळेला दर कमी येणार आहे.
कोलेकोई जी चाललेली आहे ती केवळ आणि केवळ विरोधाला विरोध म्हणून, परंतु सर्वसामान्य जनतेला जो दिलासा modi शासनाच्या माध्यमातून मिळालेला आहे त्यामुळे जनता ही modi आणि पर्यायानं भारतीय जनता पार्टी आणि युती जी आहे महायुती त्या उमेदवाराच्या पाठीशी आहे आणि आमच्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रकारची भारतीय जनता पार्टीच्या पा पाठीमागं जनता आहे.
हां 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 ठीक आहे ठीक आहे. नमस्कार, कुठलं कार्य करता तुम्ही?
नमस्कार. solapur शहर उत्तर.
उत्तर शहर. काय शहराचं वातावरण काय आहे?
चांगलं आहे वातावरण.
तुम्ही काय सातपुते म्हणणार भाजपचं आहे म्हणल्यावर?
नाही तसं भाजपच्या म्हणून सातपुते नाही, इथं घराणेशाही चालते ना शिंदे साहेबांकड.
हां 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 हां
मम्मी पडली दोन हजार चारला, पप्पा पडले दोन हजार चौदाला, आता तेही पडणार दोन हजार चोवीसला.
हां
कारण की praniti shinde आमदार असताना सुद्धा खासदारकीचं तिकीट द्यायचं काय कारण होतं?
हां
आता त्यांनी जर एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट द्यायला पाहिजे होतं, बरं त्यांचे पप्पा हे दोन खासदार आहे, दहा वर्षात काय केलं काय केलं.
हां
अहो ज्या रस्त्याने जातेत मुंबईला जातेत, परवा साहेब वंदे भारतने गेलते, कुणाही गेलते, नरेंद्र मोदीच्याच जातेत, ज्या रस्त्याने फिरतेत त्यांनीच फिरतेत.
हां
शिंदे साहेबांनी ह्या solapur चं वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे.
हां
मिल बंद पडल्यानंतर ह्या मिलमधलं सामान कुणी जर घेऊन जर गेला असेल दोन हजार दोनच्या दंगलीच्या वेळेस तर सुशीलकुमार शिंदेंनी गेलं होतं.
हां हां हां
देशातलं दोन नंबर गृहमंत्री पद होतं यांच्याकडं, काय म्हणेल ते करू शकले असते.
हम्म हम्म
आता दोन नंबर मंत्रीपद मिळाल्यानंतर बाकीचे वस्त्र उद्योग आले, खालचे मंत्री यांच्या हाताखालीच ऐकणारच.
हां हां मग काय केलं नाही का solapur साठी?
त्यावेळी ह्यांनी काय केलं ना, फक्त एन टी पी सी आणला.
हां
हिमाचल प्रदेशमध्ये सरकारमध्ये जो प्रकल्प सात महिने बाजूला ठेवला होता तो ऊर्जा मंत्री असताना ह्यांनी त्या लोकांनी तिथे विरोध केल्यानंतर ह्यांनी इथल्या दक्षिणमधल्या Congress च्या कार्यकर्त्यांना जमिनी घ्यायला लावल्या आणि जमिनी घ्यायला लावून तो प्रकल्प इथं आणला आणि जमिनी घेतल्या असल्यामुळं काही लोकांनी त्यांना विरोध केला नाही, प्रकल्प इथं आणला.
हां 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 ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठनं आला?
गारवड, माळशिरस तालुका.
माळशिरस कराय का?
हा, मोहिते पाटलांनी आमचं केलं की बाजारून पहिल्यापासून पिढ्यान पिढ्या सोन्याचं चमचा तोंडात घेऊन आले.
मग तिकडे मोहिते पाटलांकडे जायचं, इथं कसं काय आलाय? का?
ते काय केलंय?
हां
त्यांच्या बागाला पाणी किती बघा ना, आम्हाला जर्शीला पाजाय पाणी नाही, एका गाईला पाणी किती लागतं त्यांना इशारा की माहिती तर आहे का बघा.
हां
त्यांचा संघ आहे, शेतकरी कसा करतोय, त्यांच्या तळ्यात पवाय जातो आम्ही आणि आमच्या जर्शीला पाजायला पाणी नाही.
हम्म हम्म
ज्या वेळेस निरा देवघरचं पाणी आमच्या नाताच्या तळ्यात येईल, त्याचं उद्घाटन करायला फडणवीस साहेब आणि ram satpute आणि रणजितसिंह नाईक nimbalkar येतील, तेव्हाच माझ्या डोळ्याचं पारणं फिटल असं माझं स्वप्न आहे.
हम्म हम्म हम्म
कार्यकर्ता फार छोटा आहे पण स्वप्न लय मोठं आहे आणि साकार करणार तेवढं स्वप्न आहे.
हां हां
नाता या तळ्यात ते पाणी सोडलं ना मगच
का माळशिरस म्हणून धैर्यशील मोहिते पाटील का नाही तुम्ही?
नाही गेलो की आम्ही. कालच त्यांनी सांगितलं की अमकं पार्सल आहे आणि तमकं पार्सल आहे.
हां
एवढे दिवस काय झोपला होता का?
हां हां
त्यांना दिसलं नाही का काय आधी? आता हे पाच पाचच वर्ष झाले दोघं आहे ती, त्याच्या आधीपर्यंत कोण आहे?
हां हां हां
कोण आहे त्याच्या अगोदरपर्यंत? विजयदादा होतं, sharad pawar होतं, काय काय त्यांना दिसलं नाही का?
हां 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 नमस्कार.
सगळं कोसळाचं रान आहे आमचं. हां.
नमस्कार.
काय नाव?
विठ्ठल शांतप्पा चितळे, दक्षिण solapur तालुका, तीर्थगाव.
कुठलं गाव? दक्षिण solapur. काय दक्षिण solapur चं वातावरण?
दक्षिण solapur मध्ये तीर्थमध्ये राम तीर्थ आहे आणि अयोध्येमध्ये राम गाजलेला आहे आणि इथं बी ram satpute आहे, त्याचं बी नाव रामच निघालंय, दैवानी देवानी दिलेलं नाव आहे ते.
हां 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 हां
आता ते राम सातपुतेशिवाय कुठलंही बी सीट येणार नाही, त्यांनी शंभर टक्के निवडून येणार.
हां हां
आणि इथं बी दक्षिण solapur तालुक्यामध्ये ते आता जिल्ह्यामध्ये त्यांनीच रा-, ram satpute, एवढंच आहे माझं.
हां काय सर्वसामान्य लोक म्हणते की काय सरकार नको आता?
काय सरकार काय केलं नाही हो ह्यांच्यासाठी, काय केलं नाही ना सांगा तुम्ही.
हां
हा, गोरगरिबांना धान्य दिलंय आणि मोफत ते, अ, हे झालं, हा सगळं झालं का हो?
हां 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 बर
सिंचन योजना चालू आहे, काय केलं नाही सरकारने? हे लबाड लोकांनी साठ वर्ष केलं, काय केलं सांगा तुम्ही त्यांचं?
हां
आणि तुम्ही त्यांना प्रश्न विचारा ते ह्यांना Congress वाल्यांना पाहिलं काय केलं तर काय त्यांनी.
हां हां
हे ram satpute शंभर टक्के येणार आणि त्याचं निश्चित विजय आहे.
हां ठीक आहे. तर या इथं सभेला आलेल्या ह्या लोकांशी आपण बोललो, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. भारतीय जनता पार्टीच्या बाजूने का जायचं, का त्या ठिकाणी कमळाला मतदान करायचं, राम सातपुतेंच्या बाजूने बोलणारे लोक का राम सातपुते म्हणतायत? तिकडं पलीकडे माळशिरस, फलटण आणि वेगवेगळ्या भागातून आलेली लोक पुन्हा एकदा रणजितसिंह nimbalkar खासदार होणार असं का म्हणतात हे जाणून घ्यायचा खरं तर प्रयत्न केला. खरं तर इथं थोड्या वेळापूर्वी devendra fadanviसांची सभा झाली आणि त्या सभेला आलेल्याच कार्यकर्त्यांशी आपण त्या ठिकाणी बोललोय, संवाद साधलाय. खरं तर ही लोक सगळीच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असले तरी ते का तिथं आहेत आणि का भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा मतदान करायचं म्हणतात हे त्यांच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न आपण महाराष्ट्र माझाच्या वतीनं केला आहे. खरं तर इथं झालेल्या सभेमध्ये devendra fadanviसांनी आतापर्यंतच्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीनं काय केलं आणि उद्याच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी धोरणं काय ती अशा पद्धतीची माहिती इथल्या लोकांना दिल्यानंतर मोठा जल्लोष करता या लोकांनी केला होता. आज मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी इथं झाली असली तरी उद्या प्रत्यक्ष मतदानातून काय पद्धतीचा निकाल ही जनता देते हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरा कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, solapur.